नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडियनमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. आता सुमित काय खावलेला आहे ते दाखवतो तुम्हाला. बघा, सुमित इथं खाते पराठे. बघा, पराठे खायला लागला इथं. कसा आहेस तो?
भारी.
छान लागते पराठे? हां.
हा.
छान लागत.
भारी.
आवडते तुला? बघा, खूप आवडते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
बघा, आलो आलो इथं. बघा, इथं खायला लागली. बघा बघा, आता करायला लागलेत पराठे. बघा, हे कशापासून बनवले पराठे हे?
मेथी, लसण.
मेथी, लसण, हिरवी मिरची, जिरे ह्याच्यापासून पराठे मी बनवलो.
हिरवी मिरची, हळद आणि मीठ छान टाकून हे इथे एवढे झालेले आहेत.
बघा, काय काय साहित्य आहे बघा इथं. बघा, बघून घ्या. इथं पराठे छान बनलेले आहेत. पाणी तोंडाला सुटलेले आहे. आता कधी खावा की असं वाटत आहे मला.
ते काही आहेत आणि केवढे.
बघा, इथं गोल गोल पराठे आहेत तिथं, बघू शकता या ठिकाणी.
मस्त आहे, मेथीचे आहेत. पराठ्याचं हॉटेल टाकतं किती चालते इथे.
पराठ्याचं हॉटेल टाकलं तर खूप चालते. बघा, हे पराठे आहेत असे छान असे आहेत. बघा, पराठे इथं दुरडीमध्ये आहेत. इथं इथं तयार व्हायला लागले बघा पराठे. आणि इथं आहे बघा, मेथीची भाजी आहे का हे?
शेपू आहे ते.
सेपूची भाजी आणि पराठे हे खायला छान लागतात.
जास्तीची आवड आहे, कोण दही खाते, कोण चटणी खाते शेंगदाण्याची त्याची. जास्तीच्या आवडीनुसार चटण्या खायच्या.
असं तेल लावावं लागते. तेल लावलं की आहे ना, छान असे म्हणजे एकदम नरम होते. आता तुम्हाला पराठे कसे वाटले नक्की लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका.
बघा. घ्या फक्त छान बरोबर.
बघा.
फक्त याचं घ्या.
हे पराठे बघा आलेले आहेत.
पराठ्याचं घ्या छान.
आता जेवण करायचं.
मेथीचे पराठे, ज्याला कोणता चव नसेल तोंडाला तर असे करून खावा मेथीचे पराठे छान छान. हे काय असे मस्त एक एक पराठा, एक खाल्ले की पोटच भरावं असा पराठा आहे आपल्याकडे. हे काय असे मऊ मऊ छान येतात.
मग हॉटेलपेक्षा चांगले आहेत. हॉटेलमध्ये गेले तरी बी चांगले भेटत नाही आता.
मेथी पराठा.
मेथी पराठा झालेले आहे तयार. आता आपण खाऊ.